अगं ए म्हातारे, लाज कशी नाही वाटत ग तुला एवढ्या उशिरापर्यंत झोपायला? 8 वाजून गेले आहेत. कधीची चहासाठी वाट बघत आहे मी आणि तू इथे निवांत झोपलेली आहेस. राधिकाचा आवाज कानावर पडताच शोभाताई घाबरून उठून बसल्या. सुनबाई, आज तब्येत जरा बरी नाही वाटत आहे मला, म्हणून उठायला उशीर झाला. आज माझ्याकडून काम नाही होणार सुनबाई. नितीनला मला दवाखान्यात घेऊन जायला सांग, नाहीतर गोळ्या तरी सांग, त्या खालावलेल्या आवाजात म्हणाल्या. तशी राधिका कमरेवर हात देऊन त्यांच्याकडे पाहू लागली. पैसे तुझ्या नवऱ्याने नाही कमावून ठेवले जे तू असं बिमार होण्याचं नाटक करशील आणि माझा नवरा तुला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाईल. खूप मुश्किलीने घर भागवतो आम्ही आमचं. तुझे रिकामे खर्च उचलायला पैसे नाहीत आमच्याकडे. आणि थोडं डोकं दुखत असेल तर त्यासाठी दवाखान्यात जाण्याची काय गरज आहे? होईल ठीक. आणि तेवढ्यासाठी तू आज कामातून सुट्टी घेणार? तुला माहीत आहे ना माझ्याकडून नाही होत घरातील एवढे काम. चल, नाटक बंद कर तुझे आणि लाग कामाला. आज मैत्रिणी येत आहेत माझ्या घरी, नाश्तासुद्धा बनवायचा आहे त्यांच्यासाठी. एवढं बोलून राधिका त्यांच्या रूममधून निघून गेली आणि शोभाताईंचे डोळे तुडुंब पाण्याने भरले. उठायला अजून उशीर झाला तर सुनबाई अजून ओरडेल. भीतीने तब्येत बरी नसूनसुद्धा शोभाताई कशाबशा रूममधून बाहेर आल्या आणि हॉलमध्ये मोबाईल चाळत बसलेल्या सुनबाईवर एक नजर टाकून सरळ किचनमध्ये निघून गेल्या. थोड्याच वेळात त्यांनी चहा नाश्ता बनवला आणि बाहेर घेऊन आल्या. तेवढ्यात मुलगा नितीनसुद्धा ऑफिससाठी रेडी होऊन बाहेर आला आणि नाश्त्याला बसला. त्याच्याजवळच सून राधिकासुद्धा जाऊन बसली आणि दोघांनी नाश्ता करायला सुरुवात केली. शोभाताई मात्र बाजूलाच उभ्या राहून फक्त एकटक त्यांच्याकडे बघत होता. पण राधिका किंवा मुलाला नाश्ता मागण्याची हिंमत त्यांची झाली नाही. आता काय इथे आमच्या डोक्यावर उभी राहिली, जा किचनमध्ये आणि पुन्हा नाश्त्याची तयारी कर. दुपारी माझ्या मैत्रिणी येत आहेत, सांगितलं ना मी तुला? राधिका ओरडूनच बोलली. तशा फक्त होकारार्थी मान हलवून शोभाताई पुन्हा किचनमध्ये निघून गेल्या आणि नाश्ता करून नितीन सरळ ऑफिसमध्ये निघून गेला. दुपारचे साधारण 1 वाजले असतील. सकाळपासून किचनमध्ये कामाला लागलेल्या.
शोभाताई आता कुठे नाश्ता बनवून फ्री झाल्या होत्या. त्यांनी राधिका आणि तिच्या मैत्रिणीसाठी खूप काही पदार्थ बनवून हॉलमध्ये त्यांच्यासमोर नेऊन ठेवले आणि खालावलेल्या आवाजातच बोलल्या, सुनबाई, सर्व काही बनवून झालं आहे. आता तर मी थोडा वेळ आराम करायला माझ्या रूममध्ये जाऊ शकते ना? खूपच अशक्तपणा जाणवत आहे मला. सकाळी तुला म्हणाले ना मी, माझी तब्येत बरी नाही. हो हो, जा जा, तसंही इथे काही काम नाही तुझं, राधिका त्यांच्याकडे न बघताच म्हणाली. तशा त्या काहीही न बोलता स्वतःला सावरत रूममध्ये निघून गेल्या. राधिका, मानावं लागेल तुझ्या नशिबाला. सासूला एकदम शिस्तीत ठेवलं आहेस तू. नाहीतर एकीकडे आमच्या सासू बघा, घरी गेल्यावर आमच्या डोक्यावर नाचायला तयारच असतात. आणि तुझी सासूबाई घरातील कुठल्याही कामाला हात लावायची गरज नाही तुला. ती असताना तर तुला घरात नोकरानीसुद्धा ठेवायची गरज नाही, राधिकाची एक मैत्रीण हसूनच बोलली. आणि हे शब्द थोड्याच पुढे गेलेल्या शोभाताईंच्या कानावर पडले. तसे पुन्हा एकदा त्यांचे डोळे टचकन पाण्याने भरले. रात्रीचे साधारण 8 वाजले होते. शोभाताई जेवण बनवून त्यांच्या रूममध्ये जाणारच होत्या की त्यांचा छोटा मुलगा करण त्यांना आत येताना दिसला आणि त्यांची पावलं तिथेच थांबली. काय झालं करण बाळा, मिळाली का तुला नोकरी? त्यांनी आशेने भरलेल्या नजरेने त्याच्याकडे बघत विचारले. पण त्याचा पडलेला चेहरा बघून आणि खाली वाकलेली मान बघून त्यांची आशा मात्र निराशात बदलली. तशा त्याही थोड्या नाराज झाल्या. गेले 6 महिने झाले शिक्षण पूर्ण होऊन करण नोकरी शोधत होता, पण MCom करूनसुद्धा त्याला कुठल्याही प्रकारची नोकरी मिळत नव्हती. बिचारा गेले 6 महिने झाले पूर्ण दिवस रोडवर नोकरीसाठी भटकत होता. शहरातील प्रत्येक ऑफिस तो फिरला होता, पण अजूनही कुठलीही छोटी मोठी नोकरीसुद्धा त्याला भेटली नव्हती. त्यामुळे तो आतून खूपच खचत चालला होता. काळजी नको करू करण, मला खात्री आहे तुला लवकरच खूप छान नोकरी मिळेल, शोभाताई त्याला समजावत म्हणाल्या. तेवढ्यात त्यांचा मोठा मुलगा नितीनसुद्धा ऑफिसमधून घरी आला. राधिका, मला भूक लागली आहे, मी फ्रेश होऊन येतो, तोपर्यंत जेवण वाढून ठेव. एवढं बोलून तो सरळ रूममध्ये निघून गेला. आणि सोफ्यावर बसलेल्या राधिकाने फक्त एक नजर शोभाताईंवर टाकली. तशा काहीही न बोलता त्या पुन्हा किचनमध्ये गेल्या आणि त्यांनी सर्वांसाठी जेवण वाढलं. तेवढ्यात नितीनसुद्धा फ्रेश होऊन आला आणि सगळेजण सोबतच जेवायला बसले. जेवताना शोभाताईंच्या ताटातील पोळी संपली आणि त्या इकडे तिकडे पाहू लागल्या, जेणेकरून राधिकाने त्यांना पुन्हा पोळी घेण्यासाठी विचारावं. पण राधिका मात्र काहीही बोलली नाही. तशा त्या आता जवळच बसलेल्या नितीनकडे पाहू लागल्या, पण त्यानेही ताटात असं तोंड घातलं जसं त्यालाही शोभाताईंच्या ताटातील पोळी संपल्याबद्दल माहीत नव्हतं. सकाळपासून तब्येत बरी नसल्यामुळे शोभाताईंनी काहीही खाल्लेलं नव्हतं आणि राधिकाने सुद्धा त्यांना विचारलं नव्हतं. त्यामुळे त्यांना आता खूप भूक लागली होती, म्हणून एका पोळीत त्यांचं भागणार नव्हतं. त्यामुळे खूप हिंमत करून त्या हळूच म्हणाल्या, राधिका, मला अजून एक पोळी देशील का? आणि तसा राधिकाचा पारा चढला. सकाळी तर बोलत होती तब्येत ठीक नाही तुझी, मग आता एक पोळी खाऊनसुद्धा पोट कसं नाही भरलं तुझं? या वयात हट्टेकट्टे लोकंसुद्धा एका पोळीत भागवतात आणि तो बिमार असूनसुद्धा अजून एक पोळी मागत आहेस. या घरात तुझ्या नवऱ्याची नाही तर माझ्या नवऱ्याची कमाई येते. माहीत तरी आहे का एवढ्यांचा खर्च चालवायला किती पैसे लागतात आम्हाला? ती वाकडं तोंड करून म्हणाली. आणि आपल्या आईचा हा अपमान करणला सहन नाही झाला. वहिनी, पूर्ण दिवस आई घरातील कामं करते. बघत आहात ना तुम्ही किती थकलेली दिसते ती. ज्या वयात तुम्ही तिची सेवा करायला हवी ती तुमची सेवा करते आणि त्या बदल्यात तिला पोटभर जेवणसुद्धा मिळत नाही. एका पोळीसाठी तुमच्यासमोर भीक मागावी लागते. तुम्हाला तरी तुमचं हे वागणं योग्य वाटते का? हे ऐकून राधिकाचा पारा आणखीच चढला. बघा तर हे कोण बोलत आहे, जो एक वर्ष झाले या घरात आयतं बसून खात आहे. स्वतःची हिंमत तर नाही काही कमवण्याची, माझ्या नवऱ्याच्या कमाईवर जगून बोलतोय. गेले 6 महिने झाले नोकरी शोधतोय तू, अजूनही मिळाली नाही. आधी पैसे कमवून या घरात घेऊन ये, नंतर बोल. आणि तुझी हिंमत कशी झाली माझ्यासोबत आवाज चढून बोलायला? राधिका रागातच म्हणाली. करण, माफी माग तुझ्या वहिनीची. ती काही चुकीचं तर नव्हती बोलली ना? तुमच्या दोघांना खर्च भागवून आईला हॉस्पिटलमध्ये न्यायला आणि एवढं खाऊ घालायला पैसे नाहीत माझ्याकडे.
हे सर्व घर माझ्या एकट्याच्या कमाईवर चालत आहे. नितीनही तिला दुजोरा देत म्हणाला. तसा करण आणि शोभाताई चकित होऊन त्याच्याकडे पाहू लागले. वा, मुलगा असावा तर असा. काहीच कसं वाटत नाही दादा तुला हे सर्व बोलताना? ज्या आईने तुला लहानाचं मोठं केलं, तुझ्यासमोर कधी तुझी बायको तिचा अपमान करत आहे, तिला नको नको ते बोलत आहे आणि तू तिला काही न बोलता उलट मलाच म्हणत आहे बायकोचा गुलाम झाला आहेस तू. करणही आता रागात म्हणाला. तसा नितीन उठून उभा राहिला आणि त्याने करणच्या एक सनसनी कानाखाली ठेवून दिली. मोठा भाऊ आहे मी तुझा, माझ्यासोबत असं बोलताना लाज नाही वाटत तुला? चल निघ माझ्या घरातून. आतापर्यंत खूप सहन केलं मी तुला, पण आता बस, आत्ताच्या आत्ता निघून जा इथून. नितीनही रागात ओरडला. तसे शोभाताईंच्या डोळ्यातून घडाघडा अश्रू वाहू लागले. कोणत्या आईला आपल्या दोन मुलांना भांडताना पाहून दुःख होणार नाही? नितीन, तू करणला या घरातून कसा काढू शकतो? या घरावर जेवढा हक्क तुझा आहे तेवढाच त्याचा सुद्धा आहे. तुझ्या वडिलांनी मेहनतीने उभं केलेलं घर आहे हे, आणि तू जर त्याला असं घराबाहेर काढशील तर बिचारा एकटा कुठे जाईल तो? शोभाताई आता पुढे होऊन म्हणाल्या, आई, तुला जर त्याची एवढी काळजी आहे ना तर तू सुद्धा त्याच्यासोबत जाऊ शकते. तशीही या घरात सर्वांना आयतं खाऊ घालायला पैसे शिल्लक नाहीत माझ्याकडे, नितीन म्हणाला. तशा शोभाताई चकित होऊन त्याच्याकडे बघतच राहिल्या. दादा, मी या घरातून कुठेही जाणार नाही, कारण हे घर तुझ्या नाही तर आईच्या नावावर आहे. एवढं बोलून करण त्याच्या रूममध्ये निघून गेला. राधिका आणि नितीनही रागात त्यांच्या रूममध्ये गेले आणि शोभाताई तिथेच खाली बसल्या. एक वर्षापूर्वी किती सुखी संसार होता त्यांचा. राधिकासुद्धा एखाद्या मुलीप्रमाणे त्यांना जीव लावत होती. पण एका वर्षापूर्वी हृदयविकाराचा झटका येऊन सुभानराव त्यांना सोडून गेले आणि तेव्हापासून त्यांच्यावर ही परिस्थिती ओढवली. एक एक रुपयासाठी त्यांना मुलगा आणि सुनेसमोर हात पसरवावे लागत होते. एवढंच नाही तर पूर्ण दिवस घरातील कामं करून पोटभर जेवणसुद्धा त्यांच्या वाट्याला येत नव्हतं. कधीकधी तर शिळं खाऊनच त्यांचा दिवस जायचा.
सुभानराव असताना किती काळजी घ्यायची त्यांची. मुलंही खूपच आज्ञाकारी होते, त्यामुळे जीवनात आणखी काहीही हवं नव्हतं त्यांना. पण सुभानराव गेले आणि सगळं काही विस्कळीत झालं. मोठा मुलगा आणि सुनेने त्यांचे खरे रंग दाखवायला सुरुवात केली. सुभानरावांनी त्यांच्या मेहनतीने जास्त काही नाही कमवलं, पण मुलांना चांगलं शिक्षण आणि 1 करोडचं हे घर नक्कीच उभं केलं, जे आता शोभाताईंच्या नावे होतं. काही पैसेही होते लॉकरमध्ये, ज्यावर आता सुनबाई आणि नितीनने कब्जा केला होता. बिचारा करण हा घरचा लहान मुलगा असूनसुद्धा त्याला एखाद्या परक्यासारखं इथे राहावं लागत होतं. आज जे काही झालं त्यामुळे शोभाताई खूप दुखावल्या होत्या, कारण आज नितीनने करणवर हात उचलला होता, तेही काहीही कारण नसताना. ती पूर्ण रात्र त्यांची विचारातच गेली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्या पुन्हा कामाला लागल्या. साधारण 9 वाजता नितीन नाश्त्याला खाली आला आणि तेवढ्यातच दरवाजाची बेल वाजली. राधिकाने इशारा केला तसा शोभाताईंनी दरवाजा उघडला आणि एक काळ्या कपड्यांमधील माणूस आत आला. तुम्ही कोण? शोभाताईंनी विचारले. मी लॉयर अशोक. तुम्ही मला नाही ओळखत, पण मी सुभानरावांना आणि तुम्हाला सुद्धा ओळखतो. आज त्यांना जाऊन 1 वर्ष झालं आहे, त्यामुळे त्यांनी मला जे काम सोपवलं होतं त्यासाठी मी इथे आलो आहे. ही चिठ्ठी सुभानरावांनी माझ्याकडे दिली होती. ही आधी वाचून दाखवतो. एवढं बोलून लॉयर अशोक त्यांच्या हातातील चिठ्ठी वाचू लागले. शोभा, माणसाच्या जीवनाचा काहीही भरोसा नसतो हे मला आधीच माहीत होतं, त्यामुळे मी हे सर्व करून ठेवलं होतं, कारण मला सतत तुझी काळजी लागून होती. मी जर तुझ्या आधी हे जग सोडून निघून गेलो आणि मुलांनी तुला नाही सांभाळलं तर तुझं कसं होणार? आपली मुलं तशी देवाच्या कृपेने कधीही तुला कशाचीही कमी नाही पडू देणार, मला खात्री आहे. तरीही वेळेनुसार कोण बदलेल हे आपण नाही सांगू शकत. तू मला कायम म्हणायची ना की मला एवढ्या पगाराची नोकरी असून कुठलंही व्यसन नसताना मी एवढे पैसे कुठे कमवायचो, तर ते मी सेव्ह करायचो आणि त्यातून मी माझ्या नावावर 2 फ्लॅट आणि 2 FD केल्या होत्या, ज्या मी मेल्यानंतर तुझ्या होतील. आणि एका वर्षानंतर जेव्हा वकील तुला हे सर्व सांगेल, तुला सर्वांचं सत्य कळलेलं असेल. दोन्ही मुलांपैकी कोण तुझा सांभाळ करू शकतो तेही चांगलंच कळेल. त्यामुळे तेव्हा तुला तुझ्या नावावर असलेली ती प्रॉपर्टी ज्याला कुणाला द्यायची तू देऊ शकते. ही चिठ्ठी वाचून तिथे उभ्या सगळ्यांचे डोळे मोठे झाले होते. शोभाताईंचे डोळे पाण्याने डबडबले होते. सुभानरावांचे 1 करोडचे 2 फ्लॅट आणि 50 लाखाची FD जी मॅच्युअर झाल्या आहेत त्या आता कायद्याने तुमच्या आहेत आणि त्यावर तुमच्या एकही मुलाचा हक्क राहणार नाही. तुम्ही तुमच्या स्वइच्छेने ते कुणालाही देऊ शकता. हे त्याचे कागदपत्र. तुम्हाला जेवढा ही FD काढायची असेल माझ्या ऑफिसमध्ये या, मी तुम्हाला घेऊन जाईल. हे माझं कार्ड. एवढं बोलून शोभाताईंच्या हातात कार्ड देऊन वकील निघून गेले आणि इथे नितीन आणि राधिकाने तोंडाला हात लावला. आई, तू उभी का आहेस? बस ना खाली. आणि राधिका, तू जा पटकन, आईसाठी नाश्ता घेऊन ये. नितीन लगबगीने बोलला. तशा शोभाताई हलक्या हसल्या. हीच अपेक्षा होती मला तुझ्याकडून. जेव्हा तुझे बाबा मला सोडून गेले, तू मला घरातली नोकरानी बनवून ठेवलं आणि आता पैशांविषयी कळताच माझी सेवा करायला लागला. पण आता त्याचा काहीही फायदा होणार नाही नितीन, कारण तुझा खरा चेहरा माझ्यासमोर आला आहे. त्यामुळे चुकूनही त्या प्रॉपर्टीमधील एक रुपयासुद्धा मी तुला देणार नाही. आणि एवढंच नाही तर कदाचित तू विसरला आहे, हे घरसुद्धा माझ्या नावावर आहे. आतापर्यंत तू आणि राधिकाने मला जेवढाही त्रास दिला, मुलगा समजून मी माफ केलं, पण आता बस, माझी सहनशक्ती संपली आहे. तू जर बायकोच्या बोलण्यात येऊन माझा अपमान सहन करू शकतोस, मला या वयात घरातील नोकरानी बनवून ठेवू शकतोस, तर तुझ्यासाठी मी सुद्धा तेवढीच कठोर होऊ शकते. तू आणि तुझी बायको आत्ताच माझ्या घरातून चालते व्हा. माझ्या नवऱ्याने मेहनतीने उभं केलेलं या घरात राहण्याचा तुम्हाला काहीही हक्क नाही. शोभाताई आज चांगल्याच रागात होत्या. आई, हे काय बोलतोय तू? मुलगा आहे मी तुझा, तू मला या घराबाहेर काढणार? नितीन चकित होऊन बोलला. करणसुद्धा तुझा भाऊ आहे, तू त्याला घराबाहेर काढू शकतो तर मी सुद्धा तुला काढू शकते. यानंतर मला तुझा चेहरासुद्धा बघायचा नाही नितीन. निघून जा इथून, नाहीतर मला मजबूर होऊन पोलिसांचा सहारा घ्यावा लागेल. आणि हो, जेव्हा माझा नात किंवा नातू या जगात येईल त्यांच्यासाठी माझ्या घराचे दरवाजे नेहमी खुले आहेत.
शोभाताई म्हणाल्या. तसे नितीन आणि राधिका घाबरले आणि इच्छा नसतानाही त्यांना घराबाहेर पडावं लागलं. आता नितीन आणि राधिका भाड्याच्या छोट्याशा घरात राहत होते, तर शोभाताई हशीखुशीत करणसोबत बंगल्यात. आता करणला जॉब शोधण्याची सुद्धा गरज नव्हती, कारण सुभानरावांनी ठेवलेल्या FDमध्ये त्याने छान व्यवसाय सुरू केला होता आणि घरी शोभाताईंनी काळजी घेण्यासाठी एक नोकराणीसुद्धा ठेवली होती. इथे राधिका आणि नितीन मात्र त्यांनी शोभाताईसोबत जे काही केलं त्यासाठी पस्तावा करत होते.